महिन्याभरापूर्वी तत्कालीन सरपंच प्रकाश धनगर यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाल्यानं त्यांना पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. त्यामुळं गावाचा कारभार ठप्प झाला होता. उपसरपंच निखिल पाटील यांची सरपंच प्रभारीपदी एकमतानं निवड झाल्यानं नेर्ली ग्रामपंचायतीच्या कारभाराला पुन्हा गती मिळण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. नेर्ली ग्रामपंचायतीत रिक्त असलेल्या सरपंच पदाचा कार्यभार अखेर उपसरपंच निखिल पाटील यांच्याकडे सोपवण्यात आलाय. महिन्याभरापूर्वी तत्कालीन सरपंच प्रकाश धनगर यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप सिद्ध झाल्यानं त्यांना पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. त्यामुळं गावाचा कारभार ठप्प झाला होता. उपसरपंच निखिल पाटील यांची सरपंच प्रभारीपदी एकमतानं निवड झाल्यानं नेर्ली ग्रामपंचायतीच्या कारभाराला पुन्हा गती मिळण्याची अपेक्षा आहे. प्रकाश धनगर यांच्यावरील भ्रष्टाचाराच्या आरोपामुळे नेर्ली ग्रामपंचायतीमध्ये प्रशासकीय पेच निर्माण झालाय. सरपंच पद रिक्त झाल्यानं अनेक महत्त्वाचे निर्णय प्रलंबित राहिले होते. त्यामुळं गावातील विकास कामं थांबली होती आणि ग्रामस्थांना अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. सोमवारी झालेल्या ग्रामपंचायतीच्या विशेष बैठकीत उपसरपंच निखिल पाटील यांच्या नावावर एकमतानं शिक्कामोर्तब झाले. ग्रामविकास अधिकारी शिल्पा दुधगावकर यांच्या उपस्थितीत ही निवड होऊन निखिल पाटील यांना सहीचा अधिकार देण्यात आलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुरेश पाटील, अशोक मगदूम, दयानंद जाधव, सदस्या अजिता पाटील, वसुंधरा चौगुले, सुमित्रा सुतार, संजीवनी कांबळे आदी उपस्थित होते.